तर नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत, म्हणजे मी, प्रणय, परत महाराज आणि इकडे सागर होता. तर आज आम्ही आलेलो आहेत, हे बघा, वाळणकुंड, महाडमध्ये असलेले वाळणकुंड आहे बघा. आणि आज खूप पाणी असल्यामुळे आपल्या पुढे जाता येणार, दर्शन घेता येणार, कारण हा बघा गेट सुद्धा बंद आहे. आणि हे बघा, धुका धुका असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला हे दर्शन होऊ शकत नाही. बघा, जे डोंगरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा दिसते ते आज आपल्याला दिसणार नाही, कारण हे धुका धुका असल्यामुळं ते दर्शन होणार ना आपल्याला. हो का, वाळणकुंडचा आज व्ह्यू बघा किती सुंदर आहे. आणि मित्रांनो, तुम्ही या जागेवर आला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपला आयडीला फॉलो नसेल केला तर जाऊन लगेच फॉलो करा.